नमस्कार, आज आपण टिफिनसाठी एक भाजी बनवत आहोत. तर इथे मी कढई गरम केली, त्यामध्ये आवश्यकतेनुसार दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतले, जिरे मोहरी पाव पाव टीस्पून घेतलेले, तसंच सहा ते सात लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक ठेचून घेतले किंवा त्याचे तुम्ही तुकडे करून सुद्धा यामध्ये फोडणी टाकू शकता. तसंच कढीपत्त्याची पानं टाकले. खमंग छान फोडणी तयार झाल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा. ट टोमॅटो छान शिजून आल्यानंतर त्यामध्ये आपण फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. यामध्ये पाव टीस्पून हळद, तसंच एक ते दीड ते टीस्पून तिखट टाकते. तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर छान परतून घ्यायचं, हळद आणि तिखट तेलावरती परतून घ्यायचं. तर इथे आपण भाजी दुधीची बनवत आहोत. तर दुधी स्वच्छ धुवून त्याचा साल काढून घेतलेत आणि बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि छान फोडणीमध्ये परतून घ्यायच्या पहिले आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. तसंच यामध्ये मी दोन तासासाठी मुगाची डाळ भिजवून ठेवली होती, तर ती डाळसुद्धा यामध्ये आवश्यकतेनुसार टाकायची आहे आणि पुन्हा भाजी एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मंद गॅसवरती छान भाजी शिजू द्यायची आहे. तर डाळ भिजलेली आहे, तसंच दुधीला जास्त शिजण्यासाठी वेळ लागत नाही. तर ताट ठेवायचं, ताटावरती थोडं पाणी ठेवायचं, म्हणजे त्या वाफेवरती भाजी शिजते आणि आवश्यकता वाटलीच तर ताटावरचं गरम पाणी तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता, जेणेकरून थंड पाणी टाकलं तर त्याची चव बिघडते, गरम पाण्याने भाजीची चव मेंटेन राहते. तर अशा पद्धतीने आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकत राहणार थोडं थोडं आणि वाफेवरती आपण भाजी शिजवून घेणार आणि भाजी पूर्ण तयार झाल्यानंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनला सकाळी देऊ शकता मुलांना डब्यामध्ये, कारण की दुधी कोणी खात नाही, म्हणजे जास्त आवडीने खात नाहीत, पण अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून खाऊ घातली तर सर्वांना नक्कीच आवडेल. तर टिफिनमध्ये किंवा दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात तुम्ही केव्हाही भाजी बनवू शकतात. तर अशा पद्धतीने आपण छान दुधीची आणि मूग डाळ लावून भाजी बनवलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली याबद्दल नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.